नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. सतरा ऑगस्ट शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. कोलकात्यात आरजीकर मेडिकल कॉलेज महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनने सतरा ऑगस्ट रोजी म्हणजेच आज देशव्यापी संप पुकारला आहे. तसेच I am एने रुग्णालये सेफ झोन म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे देशातील वैद्यकीय सेवेवर याचा मोठा परिणाम दिसून येणार आहे. I am एने एक पत्रक काढून सतरा ऑगस्ट रोजी बंद पुकारण्यात येत असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे सर्व दवाखाने, क्लिनिक्स, ओ पी डीच्या सेवा सतरा ऑगस्ट सकाळी सहा ते अठरा ऑगस्ट सकाळी सहा वाजेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. डॉक्टर होण्याचं स्वप्न घेऊन वैद्यकीय शिक्षणासाठी भारतातील मुलांना विदेशात शिक्षणासाठी जावं लागतं. त्यासाठी त्यांना कुठल्याही देशामध्ये जाऊन शिक्षण घ्यावं लागतं. मात्र त्यासाठी त्यांचा मो पैसा मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. आम्ही मागच्या दहा वर्षात मेडिकल सीट वाढवून एक लाख केल्या आहेत. त्यामुळे आता येत्या पाच वर्षात पंच्याहत्तर जागा वाढण्यात येतील, असं सरकारनं निश्चित केल्याची महत्त्वपूर्ण घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरविण्याबाबत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक सामंजस्य करार करण्यात आला होता. त्यानुसार जर्मनी देशातील बाडेन वुटेनबर्ग या राज्यास महाराष्ट्र राज्यातील कुशल वाहनचालक पुरविण्यात येणार आहेत. हे कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्याची जबाबदारी परिवहन विभागाकडे सोपवली आहे. या निर्णयानुसार जर्मनीला मनुष्यबळ पुरविण्याच्या बाबत प्रकल्पाच्या अनुषंगाने यंत्रणा, प्रशिक्षण व्यवस्था आणि कार्यपद्धती निश्चित करण्यास सरकारने मंजुरी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि येथील नागरिकांच्या कल्याणासाठी राज्य शासन वचनबद्ध आहे. शेतकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी या सर्व घटकांच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून विकासाला चालना देण्याचे काम होत आहे. विकसित महाराष्ट्र घडविण्यासाठी राज्य शासनाने राबविलेल्या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन उंची गाठण्यासाठी पुढे जायचे आहे. आज नवीन शिक्षा नीती आणली आहे, जी एकविसाव्या शतकाच्या अनुरूप आहे. माझ्या देशातील युवकांना शिक्षणासाठी परदेशात जायची गरज लागू नये अशा शिक्षा नीतीवर काम करत आहोत. समान नागरी कायदा ही वेळेची गरज आहे. धर्माच्या आधारावर भेदभावातून मुक्ती मिळाली पाहिजे. परिवारवाद आणि जातीवादातून मुक्ती आवश्यक आहे. चुकीच्या कायद्यांना आधुनिक समाजात स्थान नाही, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या पक्षाला भारतीय निवडणूक आयोगातर्फे अखेर अधिकृत पक्षचिन्ह मिळाले आहे. निवडणूक आयोगाकडून बॅट हे अधिकृत चिन्ह देण्यात आलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी भारतीय निवडणूक आयोगाकडे अधिकृत निवडणूक चिन्हासाठी अर्ज केला होता. यानंतर येणाऱ्या निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार बॅट चिन्हावर निवडणूक लढणार आहे.